सावंगी म्हाळसा सर्कलचा विकास हाच माझा ध्यास वजा पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा सर्कलमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचा धुराळा उडाला आहे. जिल्हा परिषद उमेदवार लताताई विजयकुमार वाकळे आणि अंबरवाडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार अशामती राजेभाऊ घुगे यांच्या प्रचारार्थ आयोजित छोटेखानी सभेत पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी मतदारांशी संवाद साधला. विरोधकांकडे सत्ता असताना विकास शून्य. अंबरवाडी येथे बोलताना पालकमंत्र्यांनी विरोधी पक्षावर जोरदार टीका केली. त्या म्हणाल्या की, विरोधी पक्षाच्या हातात सत्ता असताना त्यांनी या भागासाठी कोणतेही ठोस विकासकाम केले नाही. त्यामुळे आता परिवर्तनाची वेळ आली आहे. महत्त्वाचे मुद्दे. हक्काचा उमेदवार निवडून द्या. आपल्या गावाचा आणि परिसराचा कायापालट करण्यासाठी भाजपच्या हक्काच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी केले. विकासाचा संकल्प. सावंगी म्हाळसा सर्कलचा सर्वांगीण विकास करणे हाच माझा ध्यास आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. 7 तारखेला मतदानाचे आवाहन. येणाऱ्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, अशी विनंती त्यांनी मतदारांना केली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार या सभेमुळे भाजपच्या प्रचाराला मोठी बळकटी मिळाली आहे.